असं आहे की आम्ही 91च्या 92च्या दरम्यान जी आमची महात्मा फुले समता परिषद निर्माण झाली, त्यातून आम्ही अनेक मुद्दे घेऊन सतत देशभर रॅलीज घेतल्या. महाराष्ट्रात तर खूप घेतल्याच घेतल्या, परंतु रामलीला मैदान दिल्लीमध्ये ते सुद्धा आम्ही पूर्ण भरलं होतं. पटण्याचं गांधी मैदान फार मोठं आहे, 7 लाखाचं, ते भरलं होतं. हरियाणा, पंजाब, राजस्थान, UP, MP सगळीकडे आमच्या रॅलीज झाल्या. त्याच्यातली पहिली मागणी ही होती की आपण आमची जात गणना करा. सगळीकडे आमची ही सतत मागणी, जिथे जिथे आमच्या रॅलीज झाल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, त्या त्या ठिकाणी आम्ही हीच मागणी केली, आमची जात गणना करा. याचं कारण असं आहे की 1931 साली इंग्रज सरकारने जात गणना केली, पण त्याच्या अगोदर 6-7 वेळा ज्या काही त्यांनी जनगणना केली त्यामध्ये ते त्यांनी केली होती. शेवटची 1930-31 साली, 31 सालचं, त्याच्यानंतर जे महायुद्धाला सुरुवात झाली त्यामुळे ते सगळंच बंद पडलं. त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर ज्या जनगणना झाल्या त्याच्यामध्ये जातगणना काही झाली नाही. हे कशासाठी आम्हाला हवं आहे? उगीच काहीतरी कोणाला कामाला लावायचं सरकारला म्हणून नाही. पण मंडल आयोगाने आम्हाला सांगितलं की त्यांनी तो अभ्यास केला देशभर आणि 54% हे ओबीसी आहे संपूर्ण देशामध्ये, भटक्या विमुक्त आणि ओबीसी, आणि मग त्याप्रमाणे आम्हाला 27% आरक्षण त्यांनी दिलं. त्याच्यावर सुप्रीम कोर्टाच्या 9 न्यायमूर्तींच्या पीठानं शिक्कामोर्तब केलं की यांचं 27% आरक्षण बरोबर आहे. पण त्यानंतर ज्या ज्या वेळेला आम्ही काही महाराष्ट्र सरकारतर्फे द्यायला लागलो की कुणीतरी कोर्टात जाणार, प्रत्येक राज्यात हीच परिस्थिती सुरू झाली, कोणीतरी समोरून कोर्टात जायचं आणि प्रश्न विचारत यांची लोकसंख्या किती, त्यांचा एम्पेरिकल डाटा कुठे आहे, अगदी आपल्याला मागच्या वर्षाचीच गोष्ट माहिती असेल की सुप्रीम कोर्टाचे जज न्यायमूर्ती खानविलकर यांनी आम्हाला अडवलं आणि सांगितलं की एम्पेरिकल डाटा नाही, जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत आरक्षण नाही. पावसाळ्यात सुद्धा त्यांनी आम्हाला निवडणुका घ्यायला सांगितले. 92 ठिकाणी आम्हाला शून्य आरक्षण या महाराष्ट्रात. शेवटी मध्ये बाठिया कमिशन वगैरे निर्माण झालं. अर्थात तो काही बाठिया कमिशनचा अहवाल आम्हाला काही मान्य नाही, परंतु मध्य प्रदेशला ज्या वेळेला आमच्यासारखीच परिस्थिती खानविलकरांच्या समोर आली त्या खानविलकरांनी सांगितलं महाराष्ट्राचा न्याय तुम्हाला. आणि मग त्यांनी जो काही मार्ग काढला त्या मार्गाने आम्ही पण तो महिनाभरामध्ये मार्ग काढून ते आरक्षण जेमतेम थोडंसं ते वाचवलं. पण हे आरक्षण हे कशासाठी आहे? हे आरक्षण शिक्षणासाठी, नोकरीसाठी आणि राजकारणामध्ये सुद्धा आहे. पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे, ती म्हणजे खासदार सुमित्रा महाजन नंतरच्या लोकसभा सभेच्या अध्यक्षा, त्यांची एक 16 खासदारांची कमिटी निर्माण झाली ओबीसीचा अभ्यास करण्यासाठी. आणि त्यांनी रिपोर्ट दिला की ओबीसीची परिस्थिती फार वाईट आहे, त्यांना जसं आपण दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला भारत सरकार निधी देतो वेगळा, राज्य सरकार निधी देतो वेगळा, तसं ओबीसींना द्यायला पाहिजे. पण ओबीसीची जनगणना आणि आमच्याकडे डाटा नाही, तो सेन्सस कमिशनने आम्हाला मिळवून द्यावा. मग तो काही झाला नाही. मग मनमोहन सिंग कमिटी आली, त्याच्यामध्ये पवार साहेब पण होते, चिदंबरम होते, त्यांनी तेच सांगितलं की ओबीसींना मदत करायलाच पाहिजे, परंतु डाटा नाही, तो सेन्सस कमिशनने द्यावा. 2010ला आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो, समता परिषद, आणि सांगितलं की 11ला जी जनगणना सुरू होईल 2011ला जातगणना करा. सुप्रीम कोर्टाने सरकारला विचारलं, भारत सरकारला काय म्हणणं आहे. दरम्यानच्या काळात खासदार आमच्या समीर भुजबळ त्यांनी मुद्दा उपस्थित केला लोकसभेत आणि त्यांना स्वर्गीय मुंडे साहेब, लालू प्रसाद यादव, शरद यादव, मायावती, मुलायम सिंग यादव, काँग्रेसचे काही लोक, सगळ्यांनी सपोर्ट केला.
काँग्रेसच्या मंत्रिमंडळामध्ये पवार साहेबांनी सपोर्ट केला, 100 खासदार उभे राहिले. आणि मग प्रणब मुखर्जींनी सांगितलं की आम्ही करतो म्हणून, त्यामुळे सुप्रीम कोर्टातली केस आमची मागे आली. ठीक आहे, पण त्यांनी ते सेन्सस कमिशनकडून करायला पाहिजे ते केलं नाही आणि प्रत्येक राज्यावर सोपवलं की ग्रामविकासने गावात करायचं, नगरविकासने नगरात करायचं, आणि ते काही बरोबर झालं नाही. तो डाटा अजूनपर्यंत काय आला नाही. थोडक्यात म्हणजे आमची पण त्यावेळेला फसगत झाली. आणि मग तुम्हाला माहिती आहे की परत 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 त्यामुळे ना निधी आम्हाला मिळायला लागला ना आरक्षणाच्या ज्या बाबतीमध्ये कुणी कोर्टातून आमचं आरक्षण त्याच्यावर बोट ठेवायला लागलं. तर यासाठी आमची सतत लढाई होती सुरू. आम्ही आभारी आहोत मोदी साहेबांचे आणि मंत्रिमंडळाचे की त्यांनी हा निर्णय घेतला शेवटी की नाही आपण जात गणना करू. सेन्सस कमिशनने जातगणना करणं आणि जे प्रणब मुखर्जींनी जे जातगणना करायला सांगितले आमची, त्याच्यामध्ये मूळ फरक असा आहे की सेन्सस कमिशनरची जी जातगणना आहे ती फार शास्त्रीय पद्धतीने होते. खोटी माहिती, चुकीची माहिती जर दिली तर त्याला कायद्यानं शिक्षा आहे. तसं या दुसऱ्या जातगणना जी झाली आमची त्याच्यामध्ये काही नव्हतं, एक भोंगळ स्वरूपाची होती असं मी समजतो. काही फायदा आम्हाला झाला नाही. त्यामुळे आता ही जी जातगणना होईल ही अर्थातच त्या दशवार्षिक जनगणनेबरोबर सेन्सस कमिशनरकडून होणार. मला आठवतं 2019च्या काहीतरी दरम्यान निवडणुकीच्या वेळेला अगोदर काहीतरी राजनाथ सिंग यांनी सांगितलं, मला 2019 नंतर या 24साठी ज्या वेळा 21साठी सुरू होणार होतं त्याच्या अगोदर सांगितलं होतं, मध्ये तो करोना आला की त्यावेळेला राजनाथ सिंग यांनी सांगितलं होतं की आम्ही जातगणना करू म्हणून. मला बरोबर आठवतं, तुम्ही तुमचे वर्तमान मीडियाचे जे आहेत ते वर्तमानपत्र वगैरे काढा शोधून तुम्हाला काय असेल. करोनामुळे हे सगळंच पुढे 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 आणि आजपर्यंत आलं. आता आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे, आम्ही त्याबद्दल भारत सरकारचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी ज्यांनी जे आहे या कामाला हातभार लावला, आवाज उठवला, त्या सगळ्यांचे आम्ही उपकृत आहोत. काही लांबण्याचा प्रश्न नाही आहे. अहो, हे सगळं जे आता ऑटोमायझेशन एवढं काही झालेलं आहे, की त्याच्यावर झटपट सगळ्याच गोष्टी येतात काय, आणि हे घेऊन जाणार प्रत्येक गोष्ट yes no yes no yes no करत जाणार. काय, ज्या गोष्टी ज्या जनगणनेच्या वेळेला विचारतात त्याच्या 2, 4, 5 गोष्टी जास्त आहे, बाकी काय. आणि ऑटोमॅटिक ते सगळं त्याची बेरीज वगैरे होत जाते. तर ऑटोमायझेशन खूप आहे ना, त्याच्यामुळे सहज होण्यासारखं आहे ते. आणि हे प्रशिक्षित असतात हे सगळे लोक, जे दशवार्षिक जनगणनेचे लोक, त्यांना शिक्षण दिलं जातं कशा रीतीने करायचं.